माननीय मोदीजींच्या संकल्पनेतला रोजगार मेळाव्याच सलग सतरा व सतरा सतरावा कार्यक्रम आज झाला देशा आज देशातील चाळीस ठिकाणी हा रोजगार मेळाव्याचा कार्यक्रम झाला एकूण एकावन्न हजार तरुणांना आज सरकारी नोकरीचं नियुक्ती पत्र दिलं गेलं या देशाला आज जगातील सर्वात तरुण देश समजला जातो मोदीजींच्या संकल्पनेतील एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या संकल्पनेतील विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातनं या देशातील युवकांना आत्मनिर्भर करणं त्यांना स्वावलंबी करणं सरकारी नोकरीच्या माध्यमात देशाच्या प्रवाहात आणणं असा या सगळ्या कार्यक्रमाचा खर तर उद्देश आहे आणि म्हणून जवळपास दहा लाखपेक्षा अधिक युवकांना आतापर्यंत या माध्यमातून गेल्या दीड वर्षात आजही मुंबई आणि नागपूर पुणे महाराष्ट्राचा तीन ठिकाणी कार्यक्रम झाला जम्मू काश्मीर सहित चाळीस ठिकाणी झाला त्यामुळे एक मोठी उपलब्धी आहे मान्य मोदीजींच्या कल्पनेतील विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्यासाठी एक मोठं पाऊल या रोजगार मेळाव्यात टाकलं जात आणि म्हणून आज नियुक्तिपत्र मिळालेला सर्व पुण्यात सात युवकांना या ठिकाणी रेल्वे असेल पोस्ट असेल सीएसएफ असेल अशा वेगळ्या वेगळ्या सरकारी क्षेत्रामध्ये काम करण्याची आता संधी मिळते एकशे सात लोकांना नियुक्तीपत्र आम्ही आता दिली त्यामुळे त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन आणि मोदीजींना मनापासून या सगळ्या एक्कावन्न हजार आज ज्या काही युवकांना नोकऱ्या मिळाल्या त्यांच्या वतीनं धन्यवाद अरे बाबांनो अरे ऐका ना अरे बाबांनो आता मला एक कळत नाही मला एक कळत नाही रोज सकाळी तुम्ही तिथं जाता ते खोट बोगस काय ट्वीट ट्विट करतो तो बाबा आणि तुम्ही त्याच बातम्या चालवताय आता मी तुम्हाला सांगतो मी दोन वेळा स्पष्टीकरण दिलं आज शेवटचं स्पष्टीकरण तुम्हाला देतो मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक गोष्टीचा पुरावा मागा दे बाबा काय ते लावताय गाडी बरोबर मी तुम्हाला सांगतो पुण्यातला पहिला महापौर स्वतःच्या खर्चाची गाडी वापरली अडीच वर्ष महानगरपालिकेची गाडी वापरली नाही राहिला विषय बडेकरांच्या नावाची गाडी गाडी कुठली आहे बडेकर प्रॉपर्टीज माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रामध्ये मी स्पष्ट दिलंय की मी या पार्टनरशिप मध्ये मी पार्टनर आहे त्या पार्टनरशिप मधली माझी गाडी मी वापरली मी स्वतःची गाडी वापरली स्वतःचं इंधन वापरलं अरे बाबा इतका कृतज्ञ का होत आहे पुणेकरांना अभिमान वाटला पाहिजे आणि वाटतो की एक महापौर असा मिळाला ज्यांनी स्वतःची गाडी आणि जो अशी वापरली बाबांनो ही बातमी अशी करा निगेटिव्ह करू नका उग रोज काहीतरी चाललंय एक वेळ लागलेला काय म्हणतो विद्युत मनोवृत्तीचा माणूस रोज ते बोलतो तुम्ही रोज बातमी करताय ते आरोप करताय तुम्ही काय नाही आता बाद झालं मी तुम्हाला सांगतो मी तुम्हाला सांगतो आता नाही जाऊ द्या हे बघा नाही ऐक ना आता तो मुद्दा सोडा मी तुम्हाला आजही सांगितलं की मी त्या माणसावर इलेक्शनला पण नाही बोललो व्यक्तिगत द्वेष कुठंतरी आकस आणि ह्याच्या मला वाटतं हे तुम्ही चालवणार का नाही की एकमेव महापौर कुणाचा ज्यांनी स्वतःची गाडी वापरली ती गाडी कुठली वापरली अॅफिडेव्हिट मध्ये दिलेली गाडी वापरली त्या पार्टनरशिप मध्ये मी होतो ती गाडी वापरली माझी आहे ना अरे काय चाललंय ती पोस्ट टाकली तुम्ही पण आपल्या लगेच तुम्हाला वाटतं सनसनाटी काहीतरी काही म्हणजे बोगस कार्यक्रम चाललाय आता त्याला आता तुम्ही थांबवा तुम्ही विचारा की बाबा कागद दाखव आणि मग बातमी करा आता हे किती वेळा तुम्हाला सांगू बाबा नो त्यामुळे आता हे शेवटचं स्पष्टीकरण आहे मला काय ह्या माणसाबद्दल कुठेही बोलायचं नाही मला काही उत्तर द्यायचं नाही आता त्याचे अनेक विषय बाहेर येत आहेत बघा दोन हजार अकरा ला त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल जमीन बळकवली कोथूड मध्ये त्याला अटकपूर्व जामीन त्यांनी जामीन न घेता पळाला होता तो जामीन कुठं तरी त्याला मिळाला मला काही माहित नाही असे गुन्हे त्याच्यावरती बाबा नो ते बघा ना तुम्ही वक बोर्डाचा आहे हा गुन्हा आहे दहा गुन्हे माझ्या एक गुन्हा दाखवा उद्याच आपलं काहीतरी रोज त्यांनी काहीतरी बडबड करायची का आणि रोज आपली मीडिया मात्र चालली आहे अरे नका करू आता माझं म्हणणं खूप काम करायचं आपल्याला बघा आज देशात एकावन्न हजार तरुणांना नोकरी दिली मोदीजींनी उद्या माझा जनता दरबार आहे सतरावा तेरावा जनता दरबार आहे उद्या माझा आज प्रत्येक जनता दरबार पाच पाच दहा दहा हजार लोकांची काम मी करतो हेच लावा रे बाबांना चांगलं ते काहीतरी उगाच आपल्या त्याला नाही काम नाही धंदा सगळीकडनं लोकांनी टाकून दिलेलाय उगाच आपल्या ते रोज काहीतरी ताँ� बोलतो आणि आपण रोज चालवतोय धन्यवाद On peut parler de la question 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 de la question